मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगली या सामाजिक संस्थेच्या जनसंपर्क कार्यालयास कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महासंचालक सुनील फुलारी यांनी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या सांगली येथील जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट देत ट्रस्टच्या सामाजिक कार्याची माहिती घेतली. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर विभागावर विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांनी गुरुवारी सायंकाळी भेट दिली. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे महासचिव सुफियान पठाण यांनी ट्रस्टच्या कार्याची माहिती दिली. कोरोना, महापूर यासारख्या संकटात मदनी चॅरिटेबलने समाजाला दिलासा देणारे काम करत सर्वधर्मीय बांधवांना सर्वतोपरी मदत करून सामाजिक बांधिलकी दाखवून दिली. सांगली जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राहावी यासाठी ट्रस्टच्या वतीने मस्जिद, मंदिर, चर्च यांना CCTV कॅमेरे मोफत उपलब्ध करून देणे, सरकारी योजनांची माहिती, शैक्षणिक योजना, विविध आरोग्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना लाभ मिळवून देण्याचा तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण करत असलेल्या कार्याबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी कौतुक केले. मदनी चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था जात धर्म न मानता केवळ माणुसकी हाच धर्म बाळगून कार्य करत असून सामाजिक एकोपा जपण्याचे काम ही संस्था करत असून संस्थेने व्यसनमुक्ती समाज ही संकल्पना कौतुकास्पद असल्याचे सुनील फुलारी यांनी यावेळी सांगितले. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या सामाजिक कार्याला त्यांनी शुभेच्छाही दिल्या. त्यांचा सत्कार मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. यावेळी सांगलीच्या नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम विशेष करून उपस्थित होत्या. यावेळी neurologist doctor Wasim Mujawar, Maulana Azhar Ansari sir, Hafiz Abdul Rauf Momin, Maulana Zubair, Hasi Gous Nadaf, advocate Saeed Pirzade, Imran Baig, Hafiz Ilyas, Maulana Sahil, Azhar Sayyad यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आगे भी ऐसे सर्टिफिकेट मिलते रहे, पुरस्कार मिलते रहे. आपके ट्रस्ट को शुभकामनाएं मेरे तरफ से. बहुत मंत्री जी की तरफ से.
कोरोना में काम अपनी 750 से ज़्यादा बॉडी को तदफीन किए थे और धन भी
बहुत.
खुद हमारे हाथों से दान किए हैं सर.
लीडर साहेब आहेत का? कुठे गेला? एक चांगलं कार्य यांचं माहिती घेऊन आपण वगैरे पाठवू यांना आम्ही भेटू.
ये हमारे
Good evening.
जी.